नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं GK Marathi कॉर्नरमध्ये मनपूर्वक स्वागत. गणपती बाप्पा म्हटले की आपल्या डोळ्यासमोर येते ते त्यांच्या मोठ्या डोक्याचे, हत्तीच्या सोंडेचे, लाडक्या पोटाचे आणि हातातल्या मोदकाचे चित्र. गणेश हा विघ्नहर्ता, मंगलमूर्ती आणि बुद्धीचा अधिपती आहे. म्हणूनच प्रत्येक शुभकार्याची सुरुवात त्यांच्या पूजेशिवाय होत नाही. परंतु प्रश्न असा पडतो की गणपती बाप्पाला विशेषतः दुर्वा म्हणजे त्रिनेत्री गवतासारखी हिरवी पाने आणि मोदक एवढे का प्रिय आहेत? तर अनेक देवतांना वेगवेगळी नैवेद्य अर्पण केली जातात, परंतु गणेश पूजेत ही दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या मानल्या जातात. यामागे केवळ पुराणकथा नसून त्यामध्ये खोल आध्यात्मिक, सांस्कृतिक व वैज्ञानिक कारणे दडलेली आहेत. गणपती आणि दुर्वा यांची कथा पद्मपुराणात आढळते. एकदा अनलासूर नावाचा राक्षस संपूर्ण पृथ्वीवर दहशत निर्माण करत होता. त्याच्या अंगातून निघणाऱ्या आगीने सारे विश्व जळू लागले. देव, दानव, मनुष्य कोणालाही त्याच्या आगीपासून सुटका नव्हती. देवांनी गणपतीला विनंती केली. गणपती बाप्पाने अनलासुराशी युद्ध केले. शेवटी बाप्पाने आपली विशाल आकृती करून त्याला गिळून टाकले. पण अनलासुराचे अग्निताप शरीरात गेल्यामुळे गणपतींच्या पोटात तीव्र जळजळ सुरू झाली. कुणाकडेही त्यावर उपाय नव्हता. त्यावेळी ऋषीमुनींनी त्यांना शीतलता देण्यासाठी दुर्वा अर्पण केली. गणपती बाप्पाने ती डोक्यावर ठेवता शरीरातील उष्णता शांत झाली आणि ते प्रसन्न झाले. त्यानंतर दुर्वा गणेशाला अत्यंत प्रिय ठरली. यामागे एक आध्यात्मिक अर्थसुद्धा आहे. दुर्वा तीन पानांची असते. ती सत्व, रज आणि तम या तीन गुणांचे प्रतीक आहे. गणेश हा त्रिगुणांपलीकडे नेणारा देव आहे. भक्ताने जेव्हा दुर्वा अर्पण केली तेव्हा तो आपले तीन गुण समर्पित करतो आणि अहंकार विसरतो. दुर्वा सदैव हिरवीगार राहते. ही चिरतरुणता, ताजेपणा आणि जीवनशक्तीचे प्रतीक आहे. गणेश पूजेत दुर्वा अर्पण करून आपण आपल्या जीवनात सतत नवचैतन्य येऊ दे अशी प्रार्थना करतो. दुर्वेचा आणखी एक भावार्थ म्हणजे विनम्रता. मोठ्या मोठ्या फुलांपेक्षा दुर्वा लहानशी, साधी वाटते, पण देवाला तीच प्रिय असते. ह्यातून शिकवण मिळते की अहंकार न करता साधेपणा ठेवणे हेच खरे भक्तीचे लक्षण आहे. यामागे वैज्ञानिक कारणही आहे. दुर्वेमध्ये औषधी गुणधर्म आहेत. ती थंडावा देते, रक्तशुद्धी करते, रक्तस्राव थांबवते, वायुपित्त शांत करते. पूजेत दुर्वा वापरल्याने मनालाही शांतता मिळते. दुर्वा वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून ऑक्सिजन देण्याची क्षमता जास्त असल्यामुळे ती शुभ मानली गेली आहे.
जसे दुर्वेचे महत्त्व आहे, तसेच मोदकाचेही महत्त्व आहे. गणपती बाप्पा हातात जे लाडकं अन्न धरतात ते म्हणजे मोदक. मोदक म्हणजे आनंद देणारं अन्न. एकदा देवी पार्वतीने अनेक प्रकारचे पदार्थ बनवले, परंतु गणपतीला फक्त मोदक सर्वाधिक आवडले. कारण मोदकाचे रूप जरी साधे असले तरी त्याच्या आत गोडसर सारण असते. हाच जीवनाचा संदेश आहे. बाहेरून साधे राहा, पण अंतःकरणात गोडवा, प्रामाणिकपणा आणि प्रेम ठेवा. यामागे आध्यात्मिक अर्थसुद्धा आहे. मोदकाचा आकार शिखरासारखा असतो. हे ज्ञानशिखराचे प्रतीक आहे. भक्ताने आयुष्यभर साधना करून अंतिम सत्याची प्राप्ती करावी, हा त्यामागील संदेश आहे. मोदकाच्या आत नारळ, गूळ असतो. नारळ शुद्धतेचे प्रतीक आणि गूळ गोडव्याचे. म्हणजे जीवन शुद्ध, गोड आणि प्रेममय ठेवावे. मोदक या शब्दातच मोद म्हणजे आनंद आहे. म्हणजे जोपर्यंत आपण गणेश भक्ती करतो तोपर्यंत जीवनात आनंद भरून राहतो. यामागे वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. पारंपरिक उकडीचा मोदक तांदळाच्या उकडीपासून तयार होतो. हा सात्विक व पचायला हलका आहे. नारळामध्ये फॅट्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स असतात, जे मेंदूसाठी चांगले आहेत. गणपतीला बुद्धीचा अधिपती म्हटले आहे, म्हणून त्यांचे नैवेद्यही बुद्धी विकासक आहे. गुळामध्ये लोह, खनिजे व उष्णता देणारे घटक असतात. त्यामुळे मोदक केवळ स्वादिष्टच नाही, तर आरोग्यवर्धकही आहे. गणपतीला दूर्वा आणि मोदक प्रिय असण्यामागील सांस्कृतिक संदर्भसुद्धा आहे. भारतीय संस्कृतीत प्रत्येक देवतेला विशिष्ट अर्पण असते. शिवाला बेलपत्र, विष्णूला तुळसी, लक्ष्मीला कमळ, तर गणपतीला दूर्वा आणि मोदक. हे प्रतिकात्मक आहे. दुर्वा म्हणजे साधेपणा, नम्रता, सात्विकता आणि मोदक म्हणजे आनंद, गोडवा, ज्ञानाची प्राप्ती. ह्याचा संदेश असा की भक्तीमध्ये केवळ बाह्य दिखावा नसावा, तर मनात साधेपणा आणि अंतःकरणात प्रेम असावे. ह्यामागे आधुनिक जीवनाशी जोडलेला संदेशसुद्धा दडलेला आहे. आजच्या धावपळीच्या युगात आपण अनेकदा तणाव, राग, अहंकार, स्पर्धा यात अडकून जातो. अशा वेळी गणपती बाप्पाचे हे प्रिय अर्पण आपल्याला जीवनातील खरे मूल्य शिकवतात. दुर्वेसारखे साधे व्हा, म्हणजे साधेपणातच सौंदर्य आहे. अहंकार न ठेवता लहानाशी कृती देखील मोठा परिणाम करू शकते. मोदकासारखे अंतःकरण गोड ठेवा. बाह्यरूप साधे असले तरी मन प्रेमळ असेल तरच जीवन आनंदी होते.
आरोग्य व विज्ञानाशी नाते जोडा. दुर्वेचे औषधी गुण आणि मोदकाचे पोषणमूल्य आपल्याला शरीर, मन निरोगी ठेवतात. गणपती बाप्पाला दुर्वा आणि मोदक प्रिय असण्यामागे केवळ पुराणकथा नाहीत, तर आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक सत्ये दडलेली आहेत. दुर्वा आपल्याला साधेपणाचे, ताजेपणाचे आणि विनम्रतेचे धडे देते. मोदक आपल्याला आनंद, ज्ञान आणि प्रेम ह्यांचे प्रतीक म्हणून मार्गदर्शन करते. त्यामुळे जेव्हा आपण बाप्पाला दुर्वा अर्पण करतो आणि मोदकाचा नैवेद्य दाखवतो, तेव्हा ती केवळ परंपरा नसून जीवनाचा गहन संदेश असतो. साधेपणात महानता, गोडव्यात खरी शक्ती आणि भक्तीत खरा आनंद. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही बाप्पाला दुर्वा अर्पण कराल आणि मोदकाचा नैवेद्य दाखवाल, तेव्हा लक्षात ठेवा, ही फक्त पूजा नाही, तर जीवनाला घडवणारा सुंदर संदेश आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि हो, पुढच्या वेळी तुम्हाला कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ हवा आहे हेही कमेंटमध्ये जरूर लिहा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे आम्हाला नवीन प्रेरणा मिळते आणि कदाचित तुमचा विषय आमच्या पुढच्या व्हिडिओचा मुख्य विषय असेल. गणपती बाप्पा मोरया. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.